प्रयत्न सरकार जस त्यावेळेस देवेंद्र फडणवीस अजितदादा चक्की पिसिंग पीसिंग आणि नंतर त्यांचं किसिंग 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 सुरू झालं तसंच या प्रकरणात भारतीय जनता पार्टीनंच अडचणीत आणायचं भारतीय जनता पार्टीनेच प्रकरण बाहेर काढायचे आणि भारतीय जनता पार्टीने ते आपल्या कह्यात राहावे म्हणून अशा पद्धतीनं वर्तणूक करायची अशा पद्धतीचं मोडस ऑपरेंटी ही गुन्हेगारी स्वरूपाची भारतीय जनता पार्टीची आहे एकीकडं महारवतनाची जमीन विकली काय जाते कंपनीचा डायरेक्टर असताना पॉवर पॉवर गुन्हा दाखल का होत नाही मुद्रांक शुल्क शुल्क चुकवलं जातं म्हणून कारवाई होते आणि आताच मुद्रा जर व्यवहारच झाला नाही तर मुद्रांक शुल्क का भरायचं असा प्रश्न अधिकारी इकडे मुद्रांक शुल्क भरायला पाहिजे असं म्हणत असताना भरावं लागेल तोपर्यंत व्यवहार रद्द होत नाही हा नियमच आहे उद्या माझ्या मनावर नसतं एखादा व्यवहार केला तो रद्द करायचा तर तेवढंच मुद्रांक सरकारला भरावा लागतो नाही तर रोज सकाळ संध्याकाळ लोक व्यवहार करतील आणि तोडतील विदौट रुपया चारा जर भरायचा असला ना तर मला असं वाटतं लोक अशा पद्धतीनं गोळ्या लावून याच्यानंतर मुद्रांक व्यवहार रद्द करतील हा धोका येणाऱ्या काळातला आणि म्हणून बावनकुळे साहेबांनी जी काही भूमिका घेतलेली अतिशय चूक आहे पार्थ पवार अजित पवार सोडून द्या ओव्हरऑल सामाजिक दृष्टीनं ही सगळी जर अशा पद्धतीनं त्यांचं भूमिका असेल तर ती चुकीची ठरेल आणि याच्यात भारतीय जनता पार्टी पूर्णपणे पार्थ पवारला वाचवते पार्थ पवार काही लहान बाळ आहे का ज्याने लोकसभा लढलेली आहे ठीक आहे पराभूत झाला आहे पण लोकसभा लढणारा माणूस काही बाळ नाहीये पण असा मुलगा म्हणून त्याला ट्रीट करू नये एक भारताचा नागरिक म्हणून आणि गुन्हेगार म्हणून त्याला ट्रीट केलं पाहिजे परंतु भारतीय जनता पार्टी भ्रष्टाचारानं बरबटलेली भारतीय जनता पार्टी पार्थ पवारला सुद्धा वाचविण्याचा प्रयत्न करते अधिकाऱ्यांवर कारवाई केली याच्यात सगळे शांत अजून या सगळ्याच्यात अनेक कारवाई बाकी आहे करते प्रकरण आणखी भरपूर बाहेर निघणार आहे याचे पेपर्स हळूहळू येत आहेत याची खरेदी खर्च सुद्धा बाहेर येत आहे या सगळ्या गोष्टी येत असताना तुम्ही तहसीलदार अहो एक तहसीलदार चाळीस एक्करची कोरेगावची जमीन थोडी करू शकतो त्याची एवढी क्षमता थोडी तहसीलदाराची तो एक प्यादा आहे तर त्याच्यात कलेक्टर पासून सगळे घेतले पाहिजे कलेक्टर का बाजूला आहे कलेक्टर कशासाठी बाजूला याच्यामध्ये महसूल विभागाचे अधिकारी का बाजूला याच्याकडे तहसीलदार काही एवढ्या क्षमतेचा नसतो तहसीलदारला एवढे अधिकार नसतात कोणाच्या तरी सांगितल्याशिवाय तहसीलदार एवढी हिंमत करू शकत नाही आणि म्हणून एखाद्या तहसीलदाराचा बळी देऊन पार्थ पवारला ना आणखी बड्याबाड्या अधिकाऱ्यांना वाचवणं हे चू चूक आहे याच्यात जी चौकशी समी याच्यातले अधिकारी सुद्धा संशयास्पद आहे ज्यांच्या अखत्यारीतच हे प्रकरण झालं ते चौकशी करणार आहे म्हणजे ज्याने चोरी केली त्याचा तपासच त्याच्या हातात दिलेला तर काय चोरी होऊन तपासली जाणार आहे आणि म्हणून पार्थ पवार प्रकरणात पार्थ पवारवर गुन्हा दाखल झाला पाहिजे या सगळ्या गुन्हेगारांना अटक झाली पाहिजे आणि म्हणून मला असं वाटतं या सरकार भारतीय जनता सरकार भ्रष्टाचाराला प्रोत्साहन देत या महाराष्ट्राला लुटण्याचं काम करत आहे कारण परवा शरद पवारांची प्रतिक्रिया दिली ती अतिशय बोलकी आहे शरद पवार साहेबांनी की फडणवीसांनाच विचारा की पार्कला कसं वाचू वाचू शकत नाही ना त्याच्यात याच्या डायरेक्ट मुख्यमंत्री रोल केल्याशिवाय याच्यात फार तर पवार वाचूच शकत नाही जे जे झालं वर्षावर त्याच्या बोलायला मला वेळ मिळाला नाही माझ्या माहितीप्रमाणे त्या दिवशी वर्षावरच्या बैठका झाल्या अजितदादानी त्वेषानी रागानी सरकारमध्ये बाहेर पडून सरकारला पाठिंबा देतो इतपांची भूमिका घेतल्याचं आमच्या कानावर माझ्या काहीतरी कानावर आहे हे मी नव्यानं बोलतोय हे की जे कानावर आहे ते सांगतोय मी खरं कुठं बाहेर येईल आणि म्हणून अशा याच्या अजित अजितदादा आणि पार्थ पवारांना वाचवलं जात आहे असं मला वाटत नाही बाकी कशासाठी केले ते हाच विषय कारण भारतीय जनता पार्टीला माहिती होतं हे सगळं होणार आहे म्हणून हे सगळं होणार भारतीय जनता पार्टीला ज्ञात होतं आणि हे सगळं करून अजितदादाला अडचणीत आणणं हे सुद्धा त्यांचं उद्दिष्ट आहे हे काय पूर्ण करू द्यायचं आणि नंतर झाल्यावर सांगायचं का आता याची याची सारवा सारवा करायची ही मोडस ऑपरेंट आहे की याच्यात उद्या फाईल तयार झाली आता अजितदादांची उद्या काही केलं की याच्यात एक मिनिटात पार पावला अटक होऊ शकते हे भारतीय जनता पार्टीचं षडयंत्र आहे बिलकुल तसं थोडी बाहेर येते घटना दुरुस्ती बाबतची एक संयुक्त संसदीय समितीची घोषणा झाली होती घटना दुरुस्ती करण्यास इंडिया आघाडीकडून फक्त सुप्रिया सुळे हे एकच सदस्य त्यांनी त्यामध्ये घेतलेलं आहे घटना दुरुस्ती करण्यासाठी आगामी संसदीय समिती विरोधकांना बा वारंवार लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस आम्ही म्हणत होतो की यांना घटनेमध्ये बदल करायचा आहे आणि यांनी सांगितलं की विरोधक खोटा नॅरेटिव्ह सेट करतात घटनेच्या विषयी आता ही घटना दुरुस्ती चारशेच्या पार, चार पार मानत होते ही घटना दुरुस्तीसाठी पाहिजे होती आणि म्हणून आता घटना दुरुस्तीची जी समिती आहे याच्यात विरोधक नकोच विरोधक नकोच एकट्या सुपऱ्यातही काय करणार त्याच्यात याला दोन चार, दो चार लोक चांगले सगळे पाहिजे याच्यातले परंतु घटना दुरुस्ती करताना अशा पद्धतीनं जर विरोधकांनाच कोणतं स्थान द्याल याचा अर्थ भारतीय जनता पार्टीला एका एकट्याने सगळ्या घटनेमध्ये बदल करायचा हे पुन्हा एकदा या हिंदुस्थान समोर येत आहे सुप्रिया सहभागी म्हणजे इंडिया आघाडीच्या वेगळी भूमिका म्हणता ये सुप्रिया ताई किंवा त्यांच्या पक्षाला त्या गोष्टी माहिती परंतु सुप्रिया ताई एक अभ्यासू खासदार आहे म्हणून त्यांना त्याच्यात घेतलं असावं परंतु एकट्यात एकट्या सुप्रियताही घेऊन चालणार नाही याच्यामध्ये सगळ्या राजकीय पक्षाचे प्रतिनिधित्व असण्याची आवश्यकता भले ठीक आहे संख्या भारतीय जनता पार्टीची जास्त असेल काही प्रॉब्लेम नाही परंतु तुमचे दहा असेल तर पाच तर विरोध विरोधी पक्षाचे पाहिजे ना निवडणूक आयोगानं सांगितलंय की गेल्या सहा महिन्यात जवळपास चार लाख नावं वगळली म्हणत आहेत आहे ना अठरा लाख नवीन आली हे पहा निवडणूक आयोग फोटांडे माझ्याकडे आता एक पुरावा आहे संजय शिरसाटांच्या मुलीचं नाव मतदार यादी डिक्लेअर होण्यानंतर त्यात सहभागी करून घेण्यासाठीचा अर्ज आहे त्यांच्या मुलीचा मी कलेक्टरांना हे पाठवलेलं आहे कलेक्टर म्हणे मी चेक करतो परंतु एका व्यक्तीनं अर्ज केलेला आहे या अर्जामध्ये म्हणजे खऱ्या अर्थानं निवडणूक आयोग कशा पद्धतीनं काम करत याच एक उदाहरण आहे आपल्या समोर हे बा एक जणांनी अर्ज असा केलेला आहे तुम्हाला वाचून दाखवतो म्हणजे कशा पद्धतीनं काम चालतंय मी कलेक्टरांना कळवलं हे सांगतो ना मी हे उल्लंघार एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतच्या व्यक्तीचे मतदान याद असेल किंवा नोंदणी त्यांनाच मतदान करण्याचे किंवा मतदारसंघात निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे असे प्रतिज्ञापत्र निवडणूक आयोगाने उच्च न्यायालयात सादर केलेले आहे पण सव्वीस ऑक्टोबर 20 दोन हजार पंचवीस रोजी नोंदणी केल्याचे निदर्शनास आलेले आहे हे जिल्हा परिषद पंचायत समिती मतदार यादीमध्ये काही बडे राजकीय व्यक्ती त्यांचे नातेवाईक यांची मत नाव घालण्याचे नोंद करण्याचा प्रयत्न करत आहे सोबत ऑनलाईन पद्धतीने केलेलं नाव हा अर्ज आणि हा शिक्षकांच्या मुलीचा त्याच्यातलं डॉक्युमेंट हे केलेलं आहे सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बिलकुल मी कलेक्टरांना या संदर्भात बोललेलो आहे हे नाव नाव हे नाव मतदार यादीत टाकणं ही प्रोसेस आहे ही काही कधी बंद नसते होत पण मतदार यादीत कधी यायचं त्याच लिमिटेशन ठरलेली आहे आणि हे तोडण्याचा प्रयत्न याच्यात झालेला दिसतो कलेक्टर म्हणे मी कारवाई करेल होते की नाही होते अजून मतदार यादी बाहेर आल्यानंतर या गोष्टी करेल पण माझ्या माहिती प्रमाण हे सगळे डिटेल्स माझ्याजवळ आहे थोडक्यात नाही याच्यात ठीक आहे ना याच्यात अजून मी कलेक्टरांना केलेलं बोललेलो आहे एका बीएलओ ने याच्यात काहीतरी चुकीचं काम केलेलं दिसतंय राजकीय दबावाखाली केलेलं दिसतंय आणि म्हणून याच्यात निवडणूक आयोग ज्या गोष्टी पद्धतीनं काम करतो ते जर बघितलं तर हे सगळं बायस काम निवडणूक आयोगाचं चालू आहे काल एक आळंदीचा एक कार्यकर्ता आहे भारतीय जनता पार्टीचा याच्या घरात सहा मतदान आहे एकशे साठ मतदानाची नोंद आहे संजय बंडू जाधव खासदार आहे आपले पर म्हणजे त्यांनी मला सांगितलं आपण पण चेक करू शकता म्हणून हे किती आंदोलन करा सगळं केला हे निर्धावलेले लोक अशाच पद्धतीनं मतदार याद्यामध्ये गोळ करत आहे आणि याला निवडणूक आयोग पूर्णपणे सपोर्ट करतो एका मुलाने शरद पवारांना पत्र लिहिलंय लग्न केलं आता मागे आपल्याकडे एक जणांनी असंच खुलतो आजच्या कार्यकर्त्यांनी लिहिलं आता मुली मिळत नाही शेतकऱ्यांची परिस्थिती खराब आहे मुलांना मुलीच मिळत नाही अशी परिस्थिती सगळीकडे आहे म्हणून त्या मुलांनी लिहिलं खर तर ही विनोदाची गोष्ट घेण्यापेक्षा ही सामाजिक आताच्या घडीतल्या रचनेमध्ये कशा पद्धतीनं आ, स्थिती निर्माण झालेली आहे की ही स्थिती काही चांगली नाही आहे लग्नासाठी मुलगी न मिळणं मुलगी न मिळणं म्हणजे काय मुलगी देतच नाही लोक शेतकऱ्याच्या पोरांना लवकर मुलीच देत नाही तर पोरां आणि शेतकऱ्यांचा जवळ अरुण गुजरात ही नाही नाही म्हणत अखेर अजित पवारांच्या बोलत कोण गुजरात अरुण गुजराती अजित पवार गटानी पक्षप्रवेश केला आता याच्यावरती काय बोला अजून गुजरात इथं भरपूर वायबी मध्ये याच्यात त्याच्यात बऱ्याच ठिकाणी एकदम विश्वास म्हणून त्यांच्या हे एक तर या सगळे राजकीय पक्षाची सत्ताधारी प्रचंड प्रमाणात दाब दबाव प्रलोभन आणि सत्तेशिवाय काही होत नाही अशा प्रकारची मानसिकता कार्यकर्तामध्ये सगळ्या राजकीय पक्षाच्या एक निर्माण झाली आहे विरोधी पक्षात खर तर विरोधी पक्ष सुद्धा तेवढा शक्तिवान ताकदवान राहायला पाहिजे परंतु आताच्या घडीला या सगळ्या सत्ताधारी पक्षांनी विरोधी पक्षाला मोजायचंच नाही शब्द त्यांचा धरायचा नाही अशा पद्धतीने जी वृत्ती आहे लोकशाही विरोधी वृत्ती आहे आणि त्याच्यामुळे अशा प्रकारच्या घटना घडत आहेत परंतु याच्यात बदल होईल हे तुम्हाला सांग असून हा एक होण्याची चर्चा पण सुरू झाली आहे चिंचवड मधले मला त्याच्यातलं त्यांच्या पक्षातलं काही माहिती नाही त्यांचा पक्ष आहे त्यांचा तो अधिकार आहे त्यांचा तो विचार जो असेल तो परंतु माझ्याकडे अशी काही माहिती नाही आणि असं काही झालं असेल तर तो त्यांचा त्यांचा विषय पक्ष एकशे नियोजन सुरू जागा भारतीय जनता पार्टीचं हे दिवा स्वप्न आहे मुंबईचे लोक भारतीय जनता पार्टी मुंबई विरोधात आहे भारतीय जनता पार्टी मराठी माणसाच्या विरोधात आहे भारतीय जनता पार्टी दीन दलित मुस्लिमांच्या विरोधात आहे म्हणून या भारतीय जनता पार्टीला मुंबईची जनता स्वीकारणार नाही असं मिशन त्यांनी चारशेच लोकसभेलाही केलं होतं परंतु मोठ्या मुश्किलीने सरकार बनवलं मला वाटत नाही मागच्या वेळेसच्या जागा सुद्धा भारतीय जनता पार्टी टिकवेल का नाही टिकवेल जर त्यांना एकशे पन्नास जिंकायचे असेल तर लढा दोनशे तरी लागतील अडीचशे तरी लागतील तिथे जागा दोनशे तेवीस का दोनशे सव्वीस आहे मुंबईमध्ये मग विरोधी पक्ष म्हणजे त्यांचे त्यांच्या सो त्यांचे सोबतचे सहकारी पक्ष हे किती जागा लढतील यांनी समजा एकशे पन्नास लढले तर का एकशे पन्नास निवडून येणार आहे का याचा अर्थ शिंदे गटाला आणि दादाला ते कोणत्याच जागात येत नाही असा त्याचा अर्थ होऊ शकतो सावंतचा जो प्रवेश आहे तानाजी सावंतचे भावाचा जो प्रवेश आहे तो आज होणार होता पण तो अचानक रखडला मी काय सांगू तानाजी सावंत आणि ते शक्य भाऊ आहेत तानाजी सावंतानेच तो रोखला असू शकतो कारण त्यांचे व्यवहार व्यवसाय सगळे एकत्रित आहे माझ्या माहिती प्रमाण कारण मी बऱ्याच वेळेस त्यांच्या तिकडे गेलेलो आहे मला जे माहिती आहे दोन्ही भाव दोघा भावांचा सगळे कारखाने म्हणा शिक्षण संस्था म्हणा एकत्रित ते बघतात त्यामुळे रागातून द्वेषातून तानाजी सावंतांच्या भावाने काही भूमिका व्यक्त केल्या असेल पण मला नाही वाटत ते तानाजी सावंतांपासून दूर जातील केली मला असं वाटत मी त्याच्यावर काल बोललेलो आहे बिस्किट पुढा देऊन शो करण्यापेक्षा तिथल्या शेतकऱ्यांना शिवसेनेने काय मदत पोहोचवली जाऊन विचारलं असतं एकनाथ शिंदेने तर बरं केलं असतं थोडासा हवाई दौरा करून आणि हरामाची कमाई करून गद्दारी करून भ्रष्टाचार करून लोकांना पैसे वाटणारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष नाही तुम्ही अमित शहाची चाकरी करून मोदींची चाकरी करून या महाराष्ट्राची लूट करून लोकांना मला वाटतं तुमच्या शेतीचं उत्पन्न फार आहे का तुमच्या काय इंडस्ट्रीयल एरियामध्ये काय फॅक्टरीज आहे का मग तुम्ही एवढं सगळं वाटत असाल तर ते कोणाचं आहे याच जनतेचं लुटायचं आणि या जनतेच्या चा हातात जनते यायचं मला वाटतं ही भूमिका मान्य उद्धवजींची नाही शिवसेनेची नाही पण शिवसेना ज्या भागात अतिवृष्टीची परिस्थिती निर्माण झाली त्या ठिकाणी जाऊन बघा शिवसेनेनं काय पद्धतीनं कार्य केलेलं आहे जनतेच्या खरे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता ते त्यांच्या पक्षाच्या नेत्याला बोलणारच ना खरे आणि खोटे कसे असतात म्हणजे याचा अर्थ जनतेच्या मनातले खोटे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं त्याचा अर्थ आहे तर खरे मुख्यमंत्री जनतेच्या मनातले जर एकनाथ शिंदे असतील तर जनतेच्या मनातले खोटे मुख्यमंत्री देवेंद्र दे फडणवीस असा त्याचा अर्थ होता अजित पवारांच्या पक्षाचे जिल्हा अध्यक्ष आहे पक्षा रोखवणार प्रदीप गारटकर मला वाटतं इंदापूरचे ते पुणे जिल्ह्यातले इंदापूरचे जुने कार्यकर्ते मला पतित पावनचं ते काम करत होते ते माझ्या परिचयाचे होते परंतु एक व्यक्ती म्हणून चांगली प्रदीप गारटकर आहे असे माझे माझा जरी जेवढा संपर्क आला त्याच्यावर दिसतं आणि आताच्या घडीला पक्ष त्यांना मोजणार नसेल तर त्यांची भूमिका काय काय अयोग्य अशातला काही भाग नाही राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्याची भूमिका असतेच महाविकास निवडणूक काँग्रेस करत आमचा संवाद आहे ठिकठिकाणी आम्ही आता मी मराठवाड्यात सगळीकडे फिरून आलेलो आहे सगळ्याकडे संपर्क आहे काँग्रेसशी काही ठिकाणी काँग्रेसने मला वाटतं नांदेडमध्ये असं केलेलं आहे कालच माझे नांदेडचे दोन्ही जिल्हा प्रमुख खासदार नागेश पाटील यांच्याशी बोलणं झालेलं आहे परंतु आमची चर्चा चालू आहे बऱ्याच ठिकाणी संभाजीनगर असेल जालना असेल परभणी असेल धाराशिव असेल आम्ची, आम्ची या सगळ्या ठिकाणी आमची आमचे जे महाविकास आघाडीचे जेवढे सहकारी यांच्याशी चर्चा करून अजून सतरा तारीख फॉर्म भरण्याचा दिवस काय विड्रॉच्या दिवसापर्यंत या सगळ्या चर्चा चालू असतात एकवीस तारखेपर्यंत तर मला असं वाटतं घाईनी याच्यात मत व्यक्त करणं चूक होईल याच्यासाठी एक समन्वय समिती सगळ्या राजकीय पक्षांची महाविकास आघाडीच्या राज्यस्तरावर बनविण्यात आली तिच्या वारंवार दररोज बैठका होतात आणि त्याच्यात जिल्हा स्तरावर असे काही विषय असेल तर त्याचं सोल्युशन केलं जातो सतरा तारखेला तुम्हाला समजेल अजून कुठेही कोणाचे फॉर्म भरलेले नाही प्रोसेस जरी सुरू असली तरी सगळ्या ठिकाणी चर्चा चालू आहे उमेदवारी ठरवण्याची प्रोसेस चालू आहे त्यामुळं खरं पूर्ण एकवीस तारखेला विड्रॉ होईल त्यावेळेस सगळ्या गोष्टी खराब होईल आताच्या घरीला बोलण्यात कोणत्याच पक्षाने बॉम्ब भरले त्यामुळे शिवसेनेनेच भरले नाही असं म्हणणं चूक आहे हो असं झालं होतं काही ठिकाणी मला वाटतं लोकसभेला विधानसभेला विधान लोकसभेला एका ठिकाणी तर अशा पिपाणी खूप उदे, उदे, मत घेतले त्याच्यानंतर शशिकांत शिंदे जे आहे आता प्रदेशाध्यक्ष यांची लोकसभा अशा ते हरले उदय उदय उदयनराजे यांच्या विरोधात कारण त्या पिपाणीनं प्रचार करूनही न करता त्याला प्रचंड मतदान पडलं आणि म्हणून निवडणूक आयोगाची भूमिका या बाबतीत त्यांनी योग्य होते पैसे उभं करायला आता कर्जरोखी करताय महापालिका त्यातून पैसे करायला खर तर कुंभमेळ्याला केंद्र सरकारने मोठ्या प्रमाणात निधी देण्याची आवश्यकता आहे राज्य सरकारच्या डोक्याला ऑलरेडी नऊ लाख कोटीचं कर्ज आहे कुंभमेळा निश्चित बारा वर्षांना येणारा उत्सव जरी असला तरी केंद्राने याला मदत देण्याची आवश्यकता आहे राज्य ऑलरेडी कर्जबाजारी आहे पण एकंदर कुंभमेळ्याचं सगळं चित्र बघतात आता मोठे मोठे गुत्तेदार यांची घरं भरण्याचं काम राज्य सरकारकडून चालू दिसतंय आणि त्याच्यासाठीच मोठ्या प्रमाणात कर्ज रोखे काढले जाणार असं दिसतंय अखेरचा प्रश्न विचारतोय दहा महिने झाले धाराशिवर ड्रग कॅम्प तपास सुरू नाही आहे लोकांचा प्रज्ञ नाही हे सगळे लोक भाजपमध्ये जाताना दिसत आहेत एक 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 दर महिन्यात एक एक दर महिन्यात एक ड्रग मधले आरोपी भारतीय जनता पार्टी त्याला स्वीकार करते खर तर तुळजापूर मध्ये झालेलं प्रकरण राज्यात गाजलेलं आहे आरोपी बरेच फरार आहे आणि काही आरोपी नॉमिनल अटक करून सुटल्या जामिनावर सुटल्यानंतर हे भारतीय जनता पार्टीत प्रवेश करत आहे याचा अर्थ असा की या ड्रग्स माफियांना भारतीय जनता पार्टी संरक्षण देत आहे बरोबर आहे जे आरोप जरांगे पाटलांनी केलेले धनंजय मुंडे यांनी ते नाकारलेले दूध का दूध दूध का पाणी झालं पाहिजे जारांगीचे आरोप सत्य आहे का धनंजय मुंडे ते नाकारतात ते सत्य आहे का जनतेसमोर येण्याची आवश्यकता आहे दोघे जबाबदार माणसं आहेत दोघांच्या म्हणण्याला खरं मानून निश्चित दोघांचीही नार्कोटेस्ट ची मागणी दोघांची मान्य केली पाहिजे मुंबईत मराठा मोर्चा सामील होण्यासाठी वाहन गुन्हे दाखल आतापर्यंत जवळपास काय होत नाही त्यांनी गुन्हे दाखल केल्याने काय होणार आहे काय झालं कुठे रोज त्यांच्या तारखा येत आहेत पण अजून काही प्रवेश दिला जात नाही अशी माझ्याकडे माहिती आहे त्यांना तारखा राजस्थानचे राज्यपाल त्याच्यासाठी राज्यपाल असून त्याच्यासाठी राजकारण करू पाहतात काही हरकत नाही करायला काही हरकत नाही परंतु भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक नेतृत्वाचा राजू शिंदेना विरोध दिसतो आणि म्हणून त्यांना प्रवेश होऊ नये असा एक प्रयत्न करताना काल भारतीय जनता पार्टीच्या शहर अध्यक्षाचं पत्र होतं की असा कोणताही प्रवेश झालेला नाही आणि होणार नाही आता तुम्ही तारीख सांगताय आला आमच्या पक्षाला ऑलरेडी त्यांनी सोडून सहा महिने झाले आमच्या पक्षात नाहीच येतो आता गेल त्याने आमच्या पक्षाचं मला असं वाटतं नोव्हेंबर जानेवारी फेब्रुवारी मध्येच केलं त्याने आता त्याला आठ महिने झाले आता अंजली रामानिया यांनी अजित पवार यांच्यावर जी टीका केली होती त्याला अजित पवार असं म्हणतात की मी राजीनामा द्यायचा या विषयावर त्यांनी तर उत्तर दिलंय माझ्या योग्य जो निर्णय आमचं म्हणणं आहे की पार्थ पवारवर गुन्हा दाखल करावा पार्थ पवारवर कारवाई करावी आणि पार्थ पवारांनी हे जे काही कृत्य केलं अठराशे कोटीच्या जमिनीचं अजितदादाच्या सपोर्ट शिवाय केलेलं नाही म्हणून नैतिक दृष्ट्या अजितदादानी मागे एकदा अशाच पद्धतीने सिंचन घोटाळ्यात आत्मक्लेश स्वीकारला होता तसा आत्मक्लेश त्यांनी स्वीकारला पाहिजे आपल्याच कार्यकर्ते की जे कॅन्सर हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी अवघ्या वीस मिनिटासाठी जे जे पी नड्डा या उद्घाटनासाठी आले होते राज्य संधी सुद्धा आले होते तब्बल वीस मिनिटांमध्ये तेहतीस लाख एकवीस हजार दोनशे सदुसष्ट रुपये त्या ठिकाणी खर्च करण्यात आले ते माहिती नाही मला काही कानावर आलेलं आहे आपल्या इथले डीन जे आहेत संभाईनगर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे यांच्या माध्यमातून अनेक गैरव्यवहार या ठिकाणी होत आहेत ते तर इन्चार्ज डीन आहेत परमानंट डीन नाही असं असताना अनेक अधिकाराचा मिसयूज भ्रष्टाचाराच्या अनेक गंभीर प्रकरण समोर येत आहेत रिस सर याच्याविषयी मला असं वाटतं माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याची भूमिका आम्ही निश्चित घेऊ सरकारशी संबंधित मंत्र्याशी या संदर्भात या डीनची आम्ही योग्य ती तक्रार करू जवळचं जवळच्या दूरचं का पालकमंत्री जवळचं असं पालकमंत्री थोडी असं जर चुकीचं कृत्य केलं तर मला नाही वाटत पालकमंत्री त्यांना सांभाळतील